श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, नाम घेता सरतील पाप. गुरु म्हणजे माय बाप, नाम घेता सरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थे त्यापाशी. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थे तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, तयांचे चरण हृदयी धरू. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण तयांचे हृदयी धरू. मित्रांनो, अशाच प्रकारचे प्रेमळ आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मामा म्हणतात, अरे बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तू आजचा हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील आणि तुझे जीवन पुढील स्तरावर जाण्यासाठी वाटचाल करेल. म्हणून मित्रांनो, आजचा बाळूमामांचा संदेश हा शेवटपर्यंत ऐका, मध्येच कुठेतरी हा संदेश वगळू नका. मित्रांनो, मामांची खरोखरच तुमच्यावर कृपा आहे, म्हणूनच हा संदेश मामांचा तुमच्यासमोर आला आहे. मित्रांनो, संधी मिळालीच आहे तर या संधीचं सोनं करून घ्या आणि आजचा संदेश नेहमीपेक्षा काहीतरी आगळावेगळा आहे. तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, तुमच्यासुद्धा इच्छा असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा. मी सुद्धा बाळूमामा चरणी हीच विनंती करेल की बाळूमामा सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करोत अशी मी मामांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सादरीकरणाला सुरुवात करते. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधीच चांगल्या माणसांची परीक्षा घेऊ नका, कारण ते लोक असे असतात की अगदी पाऱ्यासारखे, ते तुम्हाला काहीच बोलणार नाहीत, पण ते तुमच्या आयुष्यातून सहजपणे निघून जातील आणि मग ते तुम्हाला कधीच भेटत नाहीत. मित्रांनो, आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर हातावर झेलला ना तर तो पिण्यायोग्य असतो, पण त्याच उलट आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर तो गटारात पडला तर त्याची प्रतिष्ठा इतकी ढासळते ना, तर तोच थेंब पाय धुण्याच्या सुद्धा लायकीचा राहत नाही. म्हणून मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये जो सहवास असतो तो खूप महत्त्वाचा असतो. आपला सहवास ठरवतो की आपण कसे वर्तन करणार आहोत, कसे वागणार आहोत. म्हणून मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला हेच सांगत आहे की अरे मुला, आयुष्यामध्ये नेहमी तुझा सहवास चांगला ठेव आणि जर का तू तुझा सहवास चांगला ठेवलास ना तर तुझे कर्मसुद्धा चांगलेच असतील आणि तुला त्या कर्माचे फळ नियतीसुद्धा तितकेच चांगले देईल बाळ.
मित्रांनो, तोच आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर गरम तव्यावर पडला तर तो जागीच नष्ट होतो, त्याचे अस्तित्व जागीच संपते. पण तोच थेंब जर कमळाच्या पानावर पडला तर तो मोत्यासारखा चमकत राहतो आणि शिंपल्यात पडला तर तो प्रत्यक्ष मोतीच बनतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की थेंब तर एकच आहे, पण त्याचा सहवास यावरूनच त्याचे अस्तित्व, त्याची प्रतिष्ठा, त्याची किंमत ठरवत असते. मित्रांनो, त्या थेंबासारखेच तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनातील एक थेंबच आहात. जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या, चांगले कर्म केले, चांगल्या गोष्टींचा विचार केला तर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगलंच होईल. आणि जर तुम्ही वाईट गोष्टीत पडलात तर तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही वाईटच होईल आणि तुम्हाला या वाईटापासून वाचवण्यासाठी कोणीही मदत करू शकणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये गरज ही सोबतीची असते. स्वतःचा वेळ खर्च करणारा, तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या कामावर पडणारा असा देवमाणसासारखा तुमचा मित्रच तुमच्या सोबतीला असतो. म्हणून मित्रांनो, आयुष्यामध्ये असा सोबती बनवा की तो तुमच्या संकटकाळी, अडचणीच्या वेळी, कसल्याही परिस्थितीत कधीही केव्हाही तुम्हाला सोडून जाणार नाही. असा एक तरी साथीदार तुमच्या जीवनामध्ये नक्कीच असावा आणि तो तुम्ही निश्चित करावाच. मित्रांनो, जर तुमच्याकडे अशा प्रकारचे मित्र, नाती, कुटुंब, परिवार असेल तर तुम्ही यांच्यासोबत कधीही खोटेपणाने वागू नका, यांना कधीही धोका देऊ नका, यांचं मन तुम्ही दुखवू नका. कारण मित्रांनो, आजच्या कलियुगामध्ये अशी माणसं भेटायला भाग्य लागतं आणि अशा प्रकारची माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. म्हणून नाती जपण्याचा प्रयत्न करा, माणुसकी जपण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच म्हणतात ना, जीवन जगताना असे जगावे की छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. जीवन जगताना असे जगावे की छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. आणि मित्रांनो, या आयुष्याला उत्तर देत असताना या आयुष्याच्या समोर तुम्ही ठामपणे उभे राहिले पाहिजेत. नाहीतर मित्रांनो, हे आयुष्य तुम्हाला अगदी त्याच्याप्रमाणेच नाचवेल. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग मिळती तयाला सत्वर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
म्हणून मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून बाळूमामा तुम्हाला हेच सांगू इच्छित आहेत की अरे मुला, तुझा माझ्यावरचा विश्वास इतका बळकट, इतका अटळ, इतका भक्कम ठेव, तुझं आयुष्यच तुला उत्तर देईल, तुझं आयुष्यच तुला निश्चित उत्तर देईल. मित्रांनो, तुम्हाला या आयुष्यामध्ये इतकी उत्तरं मिळतात की तुम्ही ते उत्तरं मोजूसुद्धा शकणार नाहीत. म्हणून तुम्ही फक्त मामांवर विश्वास ठेवा, त्यांच्या नामस्मरणात राहा. तुमच्या विश्वासावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. मित्रांनो, पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबळ घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर, संकटालाही ठणकून सांगावे ये आता बेहत्तर, नजरेमध्ये नजर रोखुनी आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, किती छान हे विचार आज मी तुमच्यासमोर मांडत आहे. हसू असावे ओठांवर काळीज काढून देताना. मित्रांनो, या ओळीचा अर्थ इतका मोठा आहे, इतका मोठा आहे की बस. आपण जेव्हा एखाद्याला एखाद्या गरजूला मदत करतो ना, तेव्हा आपण कुठल्याही गोष्टीचा विचार न करता, कुठल्याही स्वार्थाचा विचार न करता आपण त्याला मदत केली पाहिजे. जर तुम्ही आयुष्यामध्ये कुणालाही मदत करताना स्वार्थ न बघता मदत केली तर देवसुद्धा तुम्हाला आयुष्यामध्ये कशाचीच कमी पडणार नाही आणि तुमच्या बाबतीमध्ये सुद्धा देव कसल्याही प्रकारचा स्वार्थ बघणार नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो, जर आपण सुद्धा स्वार्थामध्ये जीवन जगू तर देवसुद्धा आपल्याला काहीतरी देताना स्वार्थ बघेल, कितीतरी विचार तो करेल. म्हणून मित्रांनो, आपण सुद्धा दानधर्म करताना विचार न करता दानधर्म करावा, तर देवसुद्धा आपल्याला देताना कसल्याही प्रकारचा विचार न करता तुम्ही एका हाताने दान केले तर देव तुम्हाला देताना अनंत हाताने देतो, हे लक्षात ठेवा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुला आयुष्यामध्ये पुण्य कमवायचे असेल, माझा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, मला प्रसन्न करून घ्यायचं असेल, जीवनात तुला यशस्वी व्हायचं असेल तर तू भुकेल्यांना भाकर, तहानलेल्यांना पाणी दे, मुक्या प्राण्यांच्या भावना समजून घे. यातच खरं पुण्य आहे रे. यापेक्षा वेगळं पुण्य तुला कमवण्याची गरज नाही बाळ. म्हणूनच म्हणतात ना, भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, भूक लागली की खाणे ही प्रकृती आहे, पण घासातील घास काढून दुसऱ्यांना देणे ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे, ही माझ्या सद्गुरूंची शिकवण आहे. करून जावे असे काही या दुनियेतून जाताना, करून जावे असेही काही या दुनियेतून जाताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. मित्रांनो, या ओळीचा अर्थ इतका सुंदर आहे, इतका हृदयस्पर्शी आहे ना. ही ओळ तुम्हाला सांगत आहे, या जीवनामध्ये तुम्हाला जी काही माणसं मिळाली आहेत ना, त्या माणसांच्या नजरेमध्ये तुमची किती मोठी किंमत होती, किती मोठं तुमचं पद होतं, प्राणप्रतिष्ठा होती, किती आदर होता, हे तुम्ही आयुष्याच्या शेवटी जाता जाता एकदा तरी तुम्ही शेवटला का असेना पाहून जावं. त्याच उलट त्या माणसांची सुद्धा किंमत तुमच्या नजरेत किती होती, ती माणसे कशी होती, तुम्हाला कशी मिळाली होती, हे सुद्धा तुम्ही शेवटी आयुष्याच्या समजून जावं आणि या परमपिता परमात्म्याचे, भगवंताचे शेवटी आभार मानावं, असं बाळूमामा तुम्हाला आजच्या दैवी संदेशातून सांगत आहेत. मित्रांनो, आयुष्यामध्ये एखाद्याबद्दल बोलत असताना, एखाद्याचे विचार इतरांसमोर ठेवत असताना तुम्ही कितीतरी वेळा विचार करून बोलत राहा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा विचार न करता बोगस समजू नका. एखादा व्यक्ती दिसतो त्यापेक्षाही खूप निराळा असतो, असे नाही की तो दिसतो तसाच असतो. म्हणजेच तुम्हाला सांगायचं हेच आहे की कुठल्याही व्यक्तीची किंमत ठरवत असताना त्याच्या दिखाव्यावरून किंमत ठरवू नका. मित्रांनो, मामा सांगतात, माणूस हा अहंकारात जीवन जगतो, मीपणात जीवन जगतो, एखाद्या व्यक्तीला कमी समजतो, कमी लोकतो, एखाद्या व्यक्तीला बोगस समजतो. आपण त्या व्यक्तीच्या तोंडावर बोलून टाकतो की तू बोगस आहेस म्हणून. आपण इतका पटकन निर्णय घेतो की आपण कुठलाही विचार करत नाही. आपण सहजपणे अगदी स्पीडने त्याला बोलून टाकतो. पण मला एक सांगायचं आहे की मित्रांनो, आपण एवढ्या घाईघाईने कुठलाही निर्णय घेऊन टाकतो, पण मित्रांनो, एवढी घाई करून शेवटी आपल्याला जायचं तरी कुठे असतं बरं? मग आपण एवढी घाई का करतो? आयुष्यामध्ये इथेच आपण जास्त चुकतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये अशीही एक परिस्थिती येते की जेव्हा आपण इतरावर अधिकार गाजवतो, हुकूम करतो, रुबाबात बोलतो, वरचढ वागतो, तेव्हा आपल्याला खूप छान वाटतं. पण त्या उलट अशीच परिस्थिती येते की एखादी व्यक्ती जेव्हा आपल्यावर अधिकार गाजवते, हुकूमत गाजवते, तेव्हा आपल्याला याचं खूप वाईट वाटत असतं. पण मित्रांनो, असं का? याचा कोणी विचार केलाय का?
मित्रांनो, आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही खूप दुःखी असाल, संकटात असाल, ताणतणावात असाल, अशा वेळी तुम्ही कधीही आणि चुकूनही व्याजाने पैसे घेऊ नका. कारण मित्रांनो, जेव्हा तुम्हाला कुठल्याही कामामध्ये अपयश येतं, तुमची परिस्थिती खूप खराब आहे, कुठल्याही चांगल्या कामामध्ये तुम्हाला अपयश येतं, तुम्ही रागात आहात, ताणतणावात आहात, तुमची आर्थिक परिस्थिती बिकट आहे, तर तुम्ही अशा परिस्थितीत कुठलेही चांगले काम किंवा व्यवसायाचे काम करण्यासाठी कसलाही प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, याच काही खास गोष्टी आज बाळूमामांना तुम्हाला सांगायच्या होत्या. तर मित्रांनो, हा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर पूर्णपणे विश्वास असेल आणि तुम्ही बाळूमामांचे कठोर भक्त असाल तर हा संदेश पुढे पाच जणांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये बाळूमामा माझा पाठीराखा असे टाईप करा. भाग्यवंत ठराल आणि बाळूमामांची तुमच्यावर अखंडपणे कायमची कृपा राहील. धन्यवाद. जय बाळूमामा.